karmala तालुक्यातील केम येथे राहत्या घरातील सोने व रोख रक्कम असा सुमारे पंधरा लाख रुपयांचा ऐवज घरातील व कारखान्याच्या ऑफिसमधील लोखंडी कपाट तोडून नेल्याची घटना घडली असून याबाबत प्रभाकर शिंदे राहणार केम यांनी karmala पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दिनांक सात ते आठच्या दरम्यान रात्री दहा ते सव्वा दोनच्या दरम्यान फिर्यादी व कुटुंबातील सदस्य झोपी गेले असता रात्री लघुशंका करण्यास उठल्यानंतर हॉल उघडा दिसला व बेडरूममधील लोखंडी कपाटाचा देखील दरवाजा उघडा दिसला व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले. तसेच बेडरूम शेजारी असलेले कुंकू कारखान्याच्या ऑफिसचेही दरवाजे लॉक तोडलेले दिसले. त्यावेळी घरातील सदस्यांना उठवले असता व भाऊ गोपीनाथ यांना फोनवरून बोलावून घेतले. त्यावेळी पाहणी केली असता अज्ञात व्यक्तीने घरातील व ऑफिसचे कपाटचे लॉक तोडून दोन लाख वीस हजार रुपयाचे चार तोळे सोन्याच्या बांगड्या, दोन लाख रुपये किमतीच्या तीन पॉईंट आठ तोळ्याच्या सोन्याचे गंठण, एक लाख दहा हजार रुपयाचे मिनी गंठण, चार लाख पन्नास हजार रुपये रोख व पन्नास व दोनशे अशा शंभर चलनी नोटा असे नऊ लाख ऐंशी हजार असा एकूण जवळपास पंधरा लाख रुपये चोरीस गेल्याची फिर्याद प्रभाकर शिंदे यांनी karmala पोलीस ठाण्यात दिली आहे. या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात karmala पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास करण्यात येत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.